नमस्कार, मी vidhya shelke आणि हो, आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी एक टॅक्सी ड्रायव्हर आहे आणि आज आहे मकर संक्रांतासाठी आज मी घेतलेली सुट्टी. आहो झोपलेले आहेत आणि मी जाणार आहे शॉपिंगला. आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, माझी मकर संक्रांत कशी होती ते. चला, आज चालले मी आता मार्केटला आणि दुपारच्या नंतर मकर संक्रांत आहे. आज आहे एकादशी, त्यामुळं स्वयंपाकाचा लोड नव्हता. तर आज होणार आहे फक्त फराळाचं, ते मी आल्यावर करणार आहे. पण त्याआधी मी काय काय शॉपिंग करते हे तुम्हाला पहिले दाखवते. चला तर निघूया.
दुःखाची सरून रात शिकिना हो काही कळेना.
ही माझी मैत्रीण आहे.
होते साहेब.
हिचं नाव काय आहे? सॉरी, हिचं नाव आहे बहुतेक हिचं नाव आहे पूजा. लक्षात राहत नाही कधी कधी. डोळे वटारू नको, डोळे वटारू नको. फोन आलाय, गपचूप फोन घे. आता हिच्या मुलाला घेऊन, हिच्या काट्याला घेऊन जाणार आहे मी मार्केटला.
हॅलो.
ही चांगली मैत्रीण, माझी बेस्टी आहे, बेस्टी.
नाव विसरती ही.
नाही नाव विसरली मी, आता घेतलं पूजा नाव.
विसर. हम्म.
ही माझी फ्रेंड आहे आणि आमच्या दोघींचे घर समोर समोर आहे आणि ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे. प्रत्येक सणाला आम्ही दोघीच मकर संक्रांत सोबतच करतो. करते आणि त्या पोट्याला घेऊन मला आता मार्केटला जायचंय. दोन तास दोन तास तिच्या पोराची विनवण्या केल्या तेव्हा पोरग रेडी झाले. असे पोरं कुणाला असावे?
मला.
तुलाच ठेव.
मला.
चला आता आपण निघूया मार्केटला.
मार्केटला जायच्या आधी पेट्रोल भरलं. पेट्रोल घेऊ भरून झाल्यानंतर आम्ही निघालो आराटे रोडला. आराटी रोडला निघालो, अंबाजी धामच्या मंदिराजवळून गेलो, पाच रस्त्याला आलो. पाच रस्त्यावर फक्त गजरे घ्यायचे होते आणि पूजेचं सामान घ्यायचं होतं म्हणून स्टेशन साईडने आलो. गजरे घेतले, पूजेचं सामान घ्यायला बिन्याबाईकडे आलो. बिन्याभाऊकडून ग सगळं पूजेचं सामान घेतलं आणि परत निघालो मार्केटच्या दिशेला. तुम्ही म्हणाल की बिन्याभाई कोण आहे? बिन्याबाई हे आधीच्या पप्पांचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांच्या धंद्यावरून सामान घेतलं आणि नंतर निघालो मार्केटमध्ये. मार्केटला आलो, ब्लाऊज घ्यायचा होता, एक साडी घ्यायची होती, साडी होती, ब्लाऊज घ्यायचा होता आणि निघायचं होतं परत दुसरं सामान घ्यायला. परत तिकडे आलो, तिकडनं पण सामान घेतलं आणि मग परत निघालो. ते दागिने घ्यायचे होते हलव्याचे, पण हलव्याचे दागिने खूप पाहिले, खूप शोधले, पण काही भेटले नाही. मग कोल्हापुरी साज वगैरे घेतला आणि आलो कॉलनीमध्ये. आणि ऋतिकचं असं होतं की मला आता लागले भूक. म्हटलं ठीक आहे चल तुला मोमोज खाऊ घालते म्हटलं. मग ऋतिकला मोमोज घेऊन दिले आणि मी गेले पार्लरमध्ये.
त्याला म्हटलं तू पार्लरमध्ये सोडून ये आणि मग मोमोज खा. तो आला मला पार्लरमध्ये सोडून. पार्लरमध्ये आले, आधी हेअर वॉश केले, त्यानंतर ॲब्रोज केले, त्यानंतर मग मेकअपला बसले. कारण की खूप छान मेकअप करतात मॅम. वाटलं नव्हतं म्हणजे मेकअपला बसायच्या आधी मी फर्स्ट टाईम यांच्याकडनं मेकअप केलेला. कॉलनीमध्येच यांचं पार्लर आहे, राज पार्लर म्हणून. तिथं मी आज खूप दिवसानंतर म्हणजे फर्स्ट टाईमच म्हणता येईल यांच्याकडे मेकअप ट्राय केला. छान होता मेकअप, खूप वेळ टिकला. आणि आधी असं होतं की इतकं वाईट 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 लेपवर लेप त्या लावत होत्या, पण म्हणतो ना रिझल्ट लास्ट आणि बेस्ट होता. त्यामुळं खूप छान वाटलं की शेवटचा फायनल लुक मला ते इतका आवडला. मिस्टरां मिस्टरांना तर खूप जास्तच आवडला. मिस्टरांना तो ओळखूच येत नव्हती की ही माझीच बायको आहे का. मला तसं वाटायला लागलेलं की मला भूतच बनवतील आता ह्या, पण नाही, खूप छान मेकअप केला त्यांनी. त्यानंतर आईज मेकअपला घेतलं. आईज मेकअपसुद्धा अप्रतिम केला होता, कारण की जास्त डार्क कलरची साडी होती म्हणून मेकअप लाईट लाईटच ठेवायला लावला होता. सगळं डार्क डार्क म्हटलं की ते खूप हेवी होऊन जातं, त्याच्यासाठी संपूर्ण मेकअप झाला आणि फायनल लुक तुम्हाला आता दाखवते.
आहे माझा आज फायनल लुक कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या मॅमने आज माझं पूर्ण मेकओव्हर केला आहे, खूप छान मेकअप केला आहे. आणि
पार्लरचं आवरलं आणि ऋतिकला फोन केला, पण तो काही आला नाही. मग संजू भाऊ भेटले. संजू भाऊला म्हटलं बरं झालं भेटलात, मला घरी सोडा. मग कॉलनीतून त्यांनी मला घरी ड्रॉप केलं. घरी आले, thank you Sanju भाऊ म्हटलं आणि मिस्टरांना भेटले. मिस्टर म्हणे अरे तू कोण आहे? म्हटलं मी तुमची बायकोच आहे, हात चक्क होऊ नका. <laughs> या अवतारात त्यांनी कधी मला पाहिलेलं नाही आहे, त्यामुळं ते पण खूप कौतुक करत होते, खूप छान दिसते. मग मिस्टर गेले, मग मी चौरंग वगैरे काढला. चौरंग काढल्यानंतर पूजेचं सामान वगैरे घेतलं, व्यवस्थित मांडून घेतलं, सगळ्यांना हळद कुंकू लावला आणि मग ते परत झाकून ठेवावं लागतं. मग ते पुन्हा सगळं व्यवस्थित थोड्या वेळासाठी झाकून ठेवलं. पूजा आली, आम्ही दोघींनी थो एकमेकींना हळद कुंकू लावलं. मग हळद कुंकू लावून झाल्यानंतर ते सगळं पूजेचं साहित्य मी झाकून ठेवलं. तुळजापूरून कुंकू आणलेलं आणि जेजुरीचा भंडारा होता. मग त्यानंतर म्हटलं चला आता पूजा झाली आहे, सगळं झाकून व्यवस्थित ठेवून दिलं. थोड्या वेळाने परत मग पूजा आवाज देत होती आणि आम्ही सगळ्या निघालो पूजेसाठी. चंद्रकला वहिनी आणि मी पुढं आलो आणि पूजा पाठीमागून येत होते. त्यानंतर आम्ही गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर आम्हाला जायचं होतं अंबाजी धामला, जे स्टेशनजवळच आहे. मी जाताना तुम्हाला जे देऊळ दाखवलं त्याच देऊळमध्ये आम्हाला परत जायचं होतं. स्वामींचं दर्शन घेतलं, म्हटलं आल्यावर स्वामींना देऊ वाण. मग त्यानंतर आम्ही परत निघालो स्टेशनला.
स्टेशनला जाताना मी ताट पुढंच ठेवलेलं, पण त्यानंतर परत म्हटलं ते ताट पडेल पुढून, कारण की पूजा काही पकडणार नाही. मग मी सीट बेल्ट लावून घेतला आणि निघालो अंबाजी धामला. मंदिराजवळ आलो, गाडी वगैरे पार्क केली आणि त्यानंतर आलो मंदिरामध्ये. मंदिरात आल्यावर सगळ्या देवांना वाण वाहिला. नंतर सगळ्या महिलांना वाण द्यायचा होता. ज्या ज्या भेटतील त्या त्या महिलांना वाण दिल्या. माझ्या ओळखीच्या तर नव्हत्या, पण आज मकर संक्रांतीचा सण आहे, सवासिनीचा सण असल्यामुळे मी प्रत्येकीसोबतच हा सण साजरे केला. देवळात जेवढ्याही महिला भेटल्या त्यांच्यासोबत. त्यानंतर मग असं होतं की चला आप माझं आवरलं होतं, पण माझ्या मैत्रिणी मागे कशासाठी थांबलेल्या माहीत नव्हत्या. मग मी त्यांची वाट बघत बसले की आता येतील चंद्रकला वहिनी आणि पूजा, पण तोपर्यंत आपण बाकीच्या महिलांना वाण देऊन घेऊया. मग मी बाकीच्या पण महिलांना वाण वगैरे वाटला आणि तेवढ्यात वहिनी आणि त्या पण आल्या. त्यांना म्हटलं चला तुम्ही पण घेऊन टाका पटपट पटपट वाण, कारण की अजून पण महिला येतच होत्या, त्यांनाही द्यायचा होता वाण. मग चंद्रकला वहिनीला आधी वाण दिला, मग वहिनीने मला वाण दिला, वहिनीला तिळगुळ दिलं, मग वहिनीने हळद कुंकू लावला, वाण दिला. छान छान नावही घेतले आम्ही, वहिनीचंही नाव बघितलं, पण नाव रेकॉर्ड करायला तिथं बॅकग्राऊंडचा खूप आवाज येत होता, म्हणून नाव वगैरे काही रेकॉर्ड केलं नाही. मग दुसऱ्यांना पण मला वाण द्यायचा होता, मग मी दुसऱ्यांना वाण द्यायला घेतलं. बाकीच्यांनाही वाण द्यायचा होता, मग बाकीच्याही महिलांना परत वाण दिला. सगळ्यांना वाण वगैरे वाटला, सगळ्यांसोबत खूप छान छान नावं घेतले. एखादं नाव टाकेल म्हटलं व्हिडिओमध्ये पुढं जर भेटलंच तर नाव माझं मी काय घेतलं ते नक्की ऐका. आणि मग पूजाला हळद कुंकू लावलं, अख्खी मांग भरली. ती म्हणे एवढं मोठं कुकू लावतात का? म्हटलं माझा भाऊ लय मोठा आहे म्हटलं, मग तू खूप मोठं कुकू लावायला पाहिजे म्हटलं मी तुला. मग तिने पण खूप मोठी अशी <laughs> परत माझं मांग भरला. म्हटलं चल पुन्हा एकदा तू माझ्यासोबत लग्न केलंस म्हटलं आता. <laughs> पण नाही, ह्या सणाची प्रथा असते की सवासिनींनी एकमेकींची मांग भरायची राहते. त्यानंतर आम्ही परत आईच्या ओळखीच्या एक मावशी भेटल्या, मग त्यांनाही वाण वगैरे वाटला, त्यांनाही वाण दिला, त्यांचेही छान छान नावं ऐकले. आणि म्हटलं आता यांना वाण देऊन झालं की आपण निघूया, कारण की खूप उशीर होत होता, परत संध्याकाळची ट्रॉफिकही लागली असती. त्यामुळं डबल सगळ्यांना, डबल तर नाही पण एकदा ह्या परत ग्रुपला मी वाण देऊन आम्ही निघणार होतो घरी. फायनली सगळ्यांना वाण वाटून झाले होते आणि आम्ही निघालो होतो घरी. तेवढ्यात पूजेचं चाललं, मला नाही घेतलं कॅमेऱ्यामध्ये, म्हटलं घेते ग बाई. मग तिचं हाय बाई चाललं, म्हटलं आता इथं कॅमेरा चालू असताना पण तिला सेल्फी घ्यायच्या होत्या. म्हटलं काही हरकत नाही, घे म्हटलं तू तुझं उरकून.
सेल्फ्या घे, व्हिडिओ काढ, काय करायचं कर, माझ्या जीवावर माझ्या <laughs> मस्करी चालू आहे. मग घरी आलो. घरी आल्यानंतर मग सगळ्यांना आमच्या इकडचे जे मंदिर होते, साईबाबाचं मंदिर, परत स्वामी समर्थांचं मंदिर, त्याही मंदिरामध्ये जायचं होतं. मग आम्ही निघालो साईबाबांच्या मंदिरामध्ये आणि मी माझं परात म्हणजेच वाणाचं ताट ठेवलं होतं डिक्कीत, कारण की तिथं मुलं बसलेली होती, लहान मुली, त्या सांडवतील म्हणून डिक्कीतून ताट घेतलं आणि मंदिरात आलो. आमच्या इकडचं साईबाबाचं मंदिर खूपच सुंदर झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. रोज निघताना दर्शन साईबाबांचं होतं आणि खूप प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये आल्यानंतर. इतकं सुंदर मंदिर झालं, इतकं सुंदर मंदिर झालं की मंदिरातून जाऊशीच वाटत नाही, इतकं छान मंदिर झालं. सगळ्या देवांना वाण वाटला, तिळगुळाचे लाडू वाटले, हळद कुंकू वाहिलं आणि नंतर महादेवाचं पण वेगळं मंदिर बनवलं आहे, इथे पण हळद कुंकू वाहिलं, तिळाचे लाडू वाहिले आणि वाण वाहून सगळ्या देवांना वाण आणि व वाण दिला आणि सगळ्या देवांना तिळगुळाचे लाडू दिले आणि सगळ्या देवांचं दर्शन घेतलं. आणि राहिले होते ते इथले पुजारी, मग त्यांनाही तिळगुळाचे लाडू दिले, त्यांचंही दर्शन घेतलं आणि निघालो स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. मंदिरात आलो तर आरती चालूच होती. थोड्या मग थोडाच वेळ झाला होता आमच्या आधी आरती. मग मी गेलो आणि आरती स्टार्ट झाली. आरती वगैरे घेतली आणि मी आले घरी.
जी मकर संक्रांत झाली आहे खूप छान, खूप मस्त. यूट्यूबला असेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करून जा, कारण की नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि इन्स्टावर असेल तर इन्स्टावर पण फॉलो करून जा आणि फेसबुकला असेल तर फेसबुकवर पण हा व्हिडिओ तुम्ही जिथे कोणत्याही प्लॅटफॉर्मवर बघत असाल तर तिथे नक्की फॉलो करा, सपोर्ट करा. कारण की मी फक्त व्हिडिओच नाही दाखवत, मी फक्त माझ्या लाईफमधल्या घडामोडीच नाही सांगत, तर प्रत्येक दिवसामध्ये काय काय अपडेट्स असतात किंवा माझी लाईफस्टाईल, एक Vidhya Shelke टॅक्सी ड्रायव्हरची लाईफस्टाईल कशी असते तो दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हालाही माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.